हॅलो, सासू सुनेच्या लाईफस्टाईल मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज आम्ही सासू सुनू नाही तर ननंद भाऊजाई एक रेसिपी बनवणार आहेत. दिवाळीचा फराळ खाऊन तुम्हाला खूप कंटाळा आला असेल ना, तर आज थोडंसं हटके, थोडंसं वेगळा असं आपण ब्रेकफास्ट म्हणू शकता तुम्ही, किंवा थोडंसं क्रिस्पी काहीतरी नाश्ता आपण बनवणार आहे. तर दीदी काय बनवणार आहे आज आपण?
आपण आज चीज कॉर्न बॉल बनवणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य पाहूयात. बॉईल केलेले कॉर्न आहेत, ते आपण मिक्सरमधून हलकेसे बारीक करून घेतलेत. ब्रेड क्रम्स, उकडलेला बटाटा आहे तो आपण किसून घेतलाय. कॉर्नफ्लॉवर आणि मैदा घेतलाय थोडासा, एक एक चमचा. चिली फ्लेक्स आहे, ऑरिगॅनो आहे, ब्लॅक पेपर आहे आणि चीज क्यूब्स आहेत. बारीक चिरलेली शिमला मिरची, बारीक चिरलेला कांदा, एक बारीक चिरलेली मिरची, बारीक चिरलेला लसूण, थोडंसं पाणी. आता हे सगळे मिश्रण आपण एकत्रित करून घेऊया. आपण याच्यात स्वीट कॉर्न टाकलेत. आता उकडलेला बटाटा टाकूयात. चवीनुसार चिली फ्लेक्स, ऑरिगॅनो टाकूयात आपण चवीनुसार, ब्लॅक पेपर, कट केलेल्या भाज्या आपण टाकूयात आता याच्यात. चवीनुसार मीठ टाकूयात आणि हे मिश्रण आपण एकत्रित करून घेऊयात. आता आपण याच्यात ब्रेड क्रम्स टाकून हे मिश्रण तयार करूयात. आपण हे मिश्रण छान एकजीव करून घेऊयात. पाण्याची गरज वाटत नाही याला आता.
आपलं मिश्रण तयार होतंय तोपर्यंत आपण तेल तापायला ठेवूया. मिश्रण छान असं झालेलं आहे. आपण आता याचे छोटे छोटे बॉल बनवून घेऊया. छोटासा गोल बनवायचा आहे आणि प्रत्येक बॉलमध्ये चीज क्यूब टाकायचे आहेत आपल्याला.
छान असा बॉल झालेला आहे आपला चीज बॉल. असेच आता आपण सगळे बॉल बनवून घेऊया.
चीज बॉल तयार झालेले आहेत. आता आपण याचं बॅटर बनवूयात. याच्यासाठी आपण एक चमचा मैदा आणि कॉर्नफ्लॉवर घेतलंय. यात थोडंसं चवीनुसार मीठ टाकलंय. यात पाणी टाकूयात आपण आणि एकजीव करून घेऊयात. हे छान असं एकजीव झालेलं आहे. आता आपण या बॅटरमध्ये हे चीज बॉल डीप करूयात. यानंतर हे ब्रेड क्रम्समध्ये घोळून घेऊयात. हे छान असे घोळून घ्यायचे, याने चीज बॉल क्रिस्पी असे होतात. आता आपण सर्व चीज बॉल असे करून घेऊयात. अशा प्रकारे आपण सर्व चीज बॉल डीप करून फ्राय करून घेणार आहेत. आता आपण हे चीज बॉल तळून घेऊया. तेल आपलं असं छान प्रकारे हे तापलेलं आहे. आपण एक एक टाकून हे फ्राय करून घेऊया, छान तळून घेऊया. अशा प्रकारे आपण सर्व चीज बॉल तळून घेऊया, छान क्रिस्पी असे. मस्त ब्राऊन रंग आला याला आता.
छान क्रिस्पी असे आपले चीज बॉल तयार झालेले आहेत. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. एकदम खुसखुशीत असे झालेले आहेत. एकदम रेस्टॉरंट स्टाईल तुम्ही घरच्या घरी बनवू शकता चीज बॉल. छान अशा भाज्या पण फ्राय झालेल्या आहेत. चीज सुद्धा मेल्ट झालेलं आहे. लहान मुलांना नक्की आवडेल अशी ही रेसिपी, तुम्ही ट्राय करून बघा. सॉस सोबत एकदम छान लागते. ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि जे कोणी नवीन असतील आपल्या चॅनलला त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.